हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, कोकणचे भाग्यविधाते, तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामदासभाई कदम, आज पहिल्यांदाच एकत्रितपणे राजकीय व्यासपीठावरती माझ्यासोबत उपस्थित भाजपचे नेते आणि ज्यांच्यावरती उत्तर कोकणची ह्या सर्व निवडणुकांची भाजपच्या वतीने जबाबदारी आहे, त्यात माझे सहकारी सन्माननीय वैभवजी खेडेकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांतजी चव्हाण, माझी पत्नी श्रेया, शिवसेनेचे निवडणूक प्रमुख मिनारजी चिखले, संजयजी मोदी, अण्णा किशोरजी देसाई, खालिदभाई, आमचे सिकंदरजी, शिवसेनेचे शहरप्रमुख कुंदनजी सातपुते, विशेषतः ज्यांच्याकरिता आज आपण सर्व इथे एकत्र एकत्र जमलेलो आहोत त्या खेड नगर परिषदेच्या युतीच्या शिवसेना भाजप युतीच्या उमेदवार सौ माजुताई बुटाला, शिवसेना आणि भाजपचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार उपस्थित खेड नगरीमधील सर्व बंधू भगिनी मातांनो, अतिशय थोडक्यात मनोगत व्यक्त करेन. मला कल्पना आहे, खरं तर आज इथे जवळपास सत्तर टक्के उपस्थिती ही महिलांची आहे. सगळ्यांच्या नजरा वारंवार घड्याळावर जात आहेत. जेवण बनवायचं आहे, नवरा घरी उपाशी राहील घरात नाही गेलं तर. मी अधिक वेळ घेणार नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे खेडची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि काही दिवसांपूर्वीच बोलत असताना चर्चेमध्ये एक विषय समोर आला की म्हणजे दोन हजार एक सालानंतर जवळपास पंचवीस वर्षानंतर खेडमध्ये पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजप ही एकत्र निवडणूक लढते. हे पंचवीस वर्षानंतर खेडमध्ये घडतंय, हे शक्य झालंय ते अर्थातच वैभवजी आपल्या सहकार्यामुळे. आज भाजपचे नेते आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांच्या पुढाकाराने आज खेडमध्ये ही युती आपल्याला पाहायला मिळते आणि शिवसेना भाजप एकत्र मिळून फक्त खेडमध्ये नाही तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सगळ्या निवडणुका, सगळ्या नगर परिषदा, नगरपंचायती आपण एकत्र मिळून लढतोय.
आणि आपला हेतू स्पष्ट आहे. जे स्वप्न तुम्ही आम्ही या खेडसाठी पाहतोय, जे स्वप्न सन्माननीय रामदासभाईंनी गेल्या अनेक वर्षांपासून या खेडसाठी पाहिलं आणि या खेड नगरीला कोकणातलं पहिलं दंत महाविद्यालय सन्माननीय रामदासभाईंच्या रूपाने इथे आलं. ज्या कॉलेजच्या उभारण्याच्या नंतर मी पाहिलं खेड शहरामध्ये विविध शैक्षणिक संस्था पुढे आल्या आणि या संबंध रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नव्हे तर कोकणामध्ये म्हणायला हरकत नाही, एक शैक्षणिक क्षेत्र म्हणून आमचं खेड नगरी ही पुढे येताना पाहते आणि हे एक मोठे स्वरूप एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक मोठी झेप शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपलं खेड शहर घेत आहे. मोठ्या संख्येने आज मी फक्त दंत महाविद्यालयाचं उदाहरण ह्या करता दिलंय, या दंत महाविद्यालयामध्ये संबंध भारतामधनं विद्यार्थी येत असतात. मग आपलं खेड शहर हे भारताच्या नकाशावरती घेऊन येण्याचं काम सन्माननीय रामदासभाईंनी केलं आणि त्या निमित्ताने रोजगाराची निर्मिती झाली. त्या निमित्ताने शैक्षणिक संस्था ज्यावेळेला वाढतात, रोजगाराची निर्मिती होते आणि अर्थातच तिथे विविध संध्या उपलब्ध होतात स्थानिकांसाठी. मग किती इथे हॉस्टेलचे रूम्स तयार झाले, मग किती इथे हॉटेल चालायला लागले. एका कॉलेजमुळे किती फरक पडतो हे आम्ही खेडच्या ह्या दंत महाविद्यालयाच्या निमित्ताने पाहिलं. खेड शहरामध्ये विकास झाला पाहिजे, तो फक्त रस्ते गटार इतका पुरता सीमित न राहता किंवा किंवा समाज मंदिरापुरतं किंवा सभामंडपापुरतं विकास सीमित न राहता माझ्या खेडचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी सन्माननीय रामदास भाईंनी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नातून खेड नगरीमधील सर्व नागरिकांनी रामदास भाईंना सातत्याने सतरा विरुद्ध शून्य म्हणजे शिवसेना एक हाती सत्ता दिली. ह्याचे साक्षीदार तुम्ही सर्व आहात, ह्याचे साक्षीदार तुम्ही सर्व आहात. का दिलं, का दिली सत्ता एक हाती? विकास कामं केली म्हणून सत्ता एक हाती दिली. होय, वैयक्तिक संबंध होते आजही आहेत, कौटुंबिक संबंध होते ते आजही आहेत. आज खेड नगरीमधल्या प्रत्येक घरामध्ये रामदास भाईंना मानणारा प्रत्येक घरामध्ये व्यक्ती आहे हे आज अभिमानाने रामदास भाईंचा मुलगा म्हणून मी प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतर आज जेव्हा माझ्या कानावरती या गोष्टी येतात आम्हाला देखील अभिमान वाटतो. कौटुंबिक संबंध रामदास भाईंनी तयार केले फक्त, पण कौटुंबिक संबंधांपुरता रामदास भाई सीमित राहिले नाही. विकासाच्या मार्फत लोक जोडली आणि मग ती लोक कौटुंबिक नाती जपून रामदासभाईंनी ती पुढे वाढवली आणि ती टिकवली. रामदास भाईंची काम करण्याची शैली आम्ही लहानपणापासून पाहिलेली आहे. विकासाला पहिलं महत्व दिलंय. विकास करत असताना कधी जात पात धर्म समाज रामदासभाईंनी कधीच पाहिला नाही. एखाद्या आळीमधून एखाद्या रस्त्याची मागणी आली, पहिला तो रस्ता करायचा आणि मग मतांचा विचार करायचा, ही रामदासभाईंची काम करण्याची पद्धत आपण लहानपणापासून मी पाहिलेली आहे, तुम्ही देखील अनुभवलेली आहे.
कधी समाजाच्या नावाने राजकारण केलं नाही. रामदासभाई आजही सांगतात की लोकप्रतिनिधी म्हणून ज्या दिवशी निवडून आलो त्या एकोणनव्वद सालापासून आजपर्यंत रामदासभाईंनी मराठा समाजाच्या कुठल्याही वास्तवात रामदासभाईंनी कधी पाऊल ठेवलं नाही. त्यांचं म्हणणं एवढंच होतं की मी आज लोकप्रतिनिधी झालोय, आमदार झालोय, आता मी कुठल्या एका एका समाजाचा नाही, आता मी सगळ्या समाजाचा आहे, मी सगळ्या समाज समाज बांधवांचा मी आहे. या भावनेतून रामदासभाईंनी काम केलं. त्या भावनेतून रामदासभाईंनी खेड शहराचा विकास केला, खेड तालुक्याचा विकास केला, महाराष्ट्राचा विकास करण्याचा रामदासभाईंनी तो प्रयत्न केला. ही शिकवण आमच्यावरती आहे. या शिकवणीत पुढे गेलेले, या शिकवणीत वाढलेले आज माझे सहकारी आज वैभवजी खेडेकर आणि मी आज एका व्यासपीठावरती आहोत. आणि त्यांनी उल्लेख करत असताना सांगितलं की काही आज आपले असले उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार निकेतन असू द्या किंवा मग काही त्यांनी नावं घेतली, मला मला वाटतं अनेक जणांची नावं घेतली इथे, आमच्या तौसिफभाई असू द्यात किंवा आमचे आरिफभाई असू द्यात किंवा दीप्तीताई असू द्यात, परंतु वैभवजी आपण देखील मनसेच्या अगोदर आपण शिवसेनेमध्ये रामनाथ भाईंचेच आपण सहकारी होतात, म्हणून मला वाटतं आपण घर वापसी झालेली आहे. म्हणजे युतीच्या निमित्ताने का होईना एका व्यासपीठावरती तर आलो. आजपर्यंत खेड शहराने आपला संघर्ष पाहिला, पण खेडच्या जनतेला आज या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतोय, आजपर्यंत योगेश कदम आणि वैभव खेडेकरांचा संघर्ष पाहिला, आता योगेश कदम आणि वैभव खेडेकरचं जे आपल्या खेडकरांनी प्रेम आहे ते एकत्र मिळून तुम्हाला पाहायला मिळेल. विकास कसा होतो आम्ही दोघे मिळून तुम्हाला करून दाखवू, आम्ही दोघे मिळून तुम्हाला करून दाखवू. आता संघर्ष संपलेला आहे, युतीच्या निमित्ताने का होईना आता मी बाजूबाजूला मांडीला मांडी लावून बसलेलो आहोत. आता हळूहळू धनुष्यबाण कसं हाती घ्यायचं ते बघू नंतर पुढे. सोबत तर आलो आणि आलोय ते विकासाकरता आलेलो आहे. त्यांच्या देखील अनेक संकल्पना ज्या खेड शहराकरिता अतिशय चांगल्या असतील, नक्कीच त्या आम्ही दोघे मिळून एकत्र मिळून आम्ही ते राबवणार आहोत. माझ्या ज्या खेड शहराला घेऊन ज्या संकल्पना आहेत, रामनाथ भाईंच्या खेड शहराला घेऊन ज्या संकल्पना आहेत, तर ते राबवण्यात देखील ते देखील मदत करणार आहेत. परंतु बांधवांनो, हे काय दोघे आम्ही एकत्र मिळून फक्त भाषण करून ते आम्ही करू शकणार नाही. त्यासाठी सत्ता आपली हवी आहे ना. त्यासाठी तुमच्या वॉर्डामधला नगरसेवक आमचे सहकारी जर का निवडून आलेले असतील तर नगरसेवक आमच्याकडे हक्काने तुमची विकास कामं घेऊन येतील. समजा चुकून एखाद्या ठिकाणी जर का विरोधी पक्षाचा नगरसेवक निवडून आला, म्हणजे आम्ही ग्रामीण भागामध्ये कधी कधी पाहतो एखादा सरपंच जर का आमच्या विरोधी विचाराचा जर का निवडून आला तो पाच वर्ष आपल्याला एखादं साधं निवेदन घेऊन देखील येत नाही. आता सरपंच आमदाराकडे निवेदन घेऊनच जाणार नाही, नगरसेवक आमदारांकडे किंवा मंत्र्यांकडे निवेदन घेऊनच जाणार नाही, कामाची मागणीच करणार नाही, कारण विरोधी विचाराचे आहेत, राजकीय मतभेद आहेत.
मग जर का ही जर का फळी जर का तुमच्या वॉर्डामध्ये आणि जर का आमच्यामध्ये तयार झाली, मग तुमच्या वॉर्डाचा विकास होणार कसा? मग खेड शहराचा आणि आपला जर का शेवटी नगराध्यक्ष म्हटल्यानंतर, आज लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर नगराध्यक्ष असू द्या किंवा आमदार किंवा मंत्री महोदय असू द्या किंवा मंत्री असू द्या, एकाच एकाच नाण्याची दोन बाजू आहे. आणि जर का ही जुळी नाही गेली तर खेड शहराचा विकास होऊ शकत नाही. शिवसेनेचे उपनेते संजय राव कदम यांचं इथे आगमन होतंय आणि म्हणून मला वाटतं आज खेड शहराचा विकास होत असताना नगराध्यक्ष आपल्या विचाराचे हवे आहेत ना. आज मला माहिती आहे जे आपले विरोधी जे उमेदवार आहेत, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही किंवा मला कोणा त्याच्यामध्ये जास्त मला बोलायचं नाही, कारण टीका करायचा माझा स्वभाव नाही. माझ्या भाषणामध्ये खेड शहरासाठी काय मला द्यायचं आहे हे जास्त आलं पाहिजे. परंतु आज जो प्रचार चाललाय, काही विरोधी पक्षामध्ये काही लोकांचा जो प्रचार चाललाय म्हणजे अतिशय म्हणजे एकदम खालच्या पातळीवरती जाऊन मला एक तरी मत द्या, फक्त वरचा आम्हाला एक मत तरी द्या, आमच्या नगरसेवकांचं जाऊ द्या असं विरोधी पक्षातले लोक म्हणतायत. आमच्या नगरसेवक जाऊ द्या, ते नाही निवडून आले तरी चालतील, मी नाही निवडून आलो तरी चालेल, म्हणजे घरातली व्यक्ती निवडून आली पाहिजे म्हणून आम्हाला एक तरी मत द्या, अशी मागणी करायची तुमच्यावरती वेळ काय येते? ज्यावेळेला माननीय एकनाथ शिंदे साहेबांसोबत जायचा मी निर्णय घेतला, होय आज मला मला आजही त्या निर्णयाचा अभिमान आहे, शंभर टक्के मला अभिमान आहे, मला अजिबात खंत वाटत नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेलो नसतो तर खेड शहराला अठ्ठेचाळीस कोटीची नळपाणी योजना आज मिळाली नसती, ही वस्तुस्थिती आहे, हे सांगायला आज मी इथे उभा आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेलो नसतो तर खेड पासून दापोलीपर्यंतच्या रस्त्याला एकशे दहा कोटीचा निधी मंजूर करून मिळाला नसता, ही देखील वस्तुस्थिती आपल्याला सांगायला इथे उभा आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेलो नसतो तर नाट्यगृहासाठी अकरा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला नसता, ही देखील वस्तुस्थिती सांगायला आज तुमच्या समोर उभा आहे. ही कामं झाले त्या तीनच कामं आहेत. अठ्ठेचाळीस कोटी नळपाणी योजना रामदास भाईंनी त्यावेळेला आमदार असताना मंजूर करून घेतलेली, त्यावेळेला केलेली नळपाणी योजना, अडतीस वर्षापूर्वीची नळपाणी योजना. मग अडतीस वर्षापूर्वी जी लोकसंख्या होती आजची लोकसंख्या पहा, अडतीस वर्षापूर्वीचे घरं आणि आजची घरांची संख्या, अडतीस वर्षापूर्वीचं खेड शहर आणि आजचं खेड शहर, जमीन आसमानाचा फरक आहे ना. अनेक भागाभागामध्ये आमच्या महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. महिलांनी सांगावं, आपल्या घरामध्ये चोवीस तास पाणी येतं का हो? नाही येत, कारण योजना जुनी आहे. ते नवीन योजना मंजूर करणं आवश्यक होतं, निधी आणणं आवश्यक होतं. अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना देखील मी आमदार होतो, मी त्यावेळेला देखील हे प्रयत्न करत होतो. मग त्याला अडीच वर्षामध्ये त्याला एकही रुपया मंजूर करून मिळाला नाही, परंतु एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, आपण पुन्हा पाठपुरावा केला आणि खेड शहराच्या प्रत्येक घरामध्ये पुढच्या आठ महिन्यामध्ये घरा घरामध्ये नळाने पाणी येईल ही योजना आपण मंजूर करून घेतली. आता योजनेचं सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. पाणी महत्वाचं आहे ना.
आज ही निवडणूक त्या विकासासाठी आहे. तुमच्या घरामध्ये चोवीस तास नळाने पाणी आलं पाहिजे त्यासाठीची ही निवडणूक आहे, अन्य कुठल्याही हेतूसाठी निवडणूक नाही. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, खेडवासियांनी लक्षात घेतलं पाहिजे, महिलांनी हे खास करून लक्षात घेतलं पाहिजे. ही निवडणूक तुमच्याकरिता ही महत्वाची त्यासाठी आहे. आज ज्यावेळेला आपल्या खेड शहराच्या विकासाबद्दल आपण बोलतो, या मूलभूत सुविधा आहेत ना, ह्या तर मिळायला पाहिजेत. खेड शहरात शहरामधल्या गल्लोगल्लीच्या रस्त्यांचा विकास झाला पाहिजे, तो करणार कुठून? निधी जर का आला नाही तर करणार कुठून? आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे नगर विकास खाता आहे. ज्या नगर विकास खात्यामध्ये आपण हा सर्व निधी आणतोय ते तुमच्या करता आपण आणतोय. येणारी निवडणूक ही तुमच्यासाठीची आहे, ती योगेश कदमसाठी तितकी महत्वाची नाही, ती वैभव खेडेकरांसाठी तितकी महत्वाची नाही किंवा संजय भाऊंसाठी तितकी महत्वाची नाही. ही निवडणूक खेडच्या विकासाकरिता म्हणजे तुमच्या करता महत्वाची आहे. खेडचं भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे, ती त्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे, आपल्या भवितव्यासाठी मतदान करायचं आहे. आज मला वाटतं कित्येक वर्षाच्या नंतर मी असेल, संजयजी कदम असतील किंवा वैभवजी, आम्ही तिघही एका व्यासपीठावरती आलेलो आहोत. खेड तालुक्यामधला राजकीय संघर्ष संपलेला आहे. आता विकास तुम्ही नाही करून घेऊ शकलात मग कधी करणार आहात मला सांगा. आता नाही करून घेऊ शकलात मग कधी करणार आहात? आज आपण सत्तेमध्ये आहोत. आज रामदासभाईंच्या रूपाने आपण गृहराज्य मंत्रीपद नव्वद साली या खेड तालुक्याने अनुभवलं. दोन हजार चार साली दोन हजार चार ते नऊ साली दोन खेड खेड मतदारसंघाने रामदासभाईंच्या रूपाने विरोधी पक्ष नेतेपद अनुभवलं. पर्यावरण मंत्रीपद रामदासभाईंच्या रूपाने अनुभवलं. आज पुन्हा एकदा आपल्या खेड शहराला, खेड मतदारसंघाला गृहराज्यमंत्रीपद सारखं महत्वाचं राज्यमंत्रीपद आपल्या खेड खेड शहराला पुन्हा एकदा मिळालेलं आहे. हे मंत्रीपद तुमचं आहे, काही योगेश कदमचं नाही, हे तुमचं मंत्रीपद आहे. मग आज मंत्रीपद दारामध्ये असताना, विकासाचं पाऊल तुमच्या दाराकडे, तुमच्या घराकडे वळत असताना तुम्ही त्याला नकार देणार आहात की त्याला होकार देणार आहात, हा निर्णय, हे निर्णय घेण्याची वेळ, ह्या निर्णय घेण्याची वेळ आजची आलेली आहे. हा निर्णय तुम्ही आज घ्यायचा आहे की विकास मला माझ्या दाराकडे आणून द्यायचा आहे की त्याला नकारायचा आहे, हा निर्णय घ्यायची वेळ आजची आलेली आहे. आणि म्हणून येणारी निवडणूक ही महत्वाची आहे. उद्याचा दिवस हा त्यासाठी महत्वाचा आहे. तुमचं एक मत, तुमचं एक मत धनुष्यबाणाला, तुमचं एक मत कमळाला, हे दोन्हीही मतं जेव्हा तुम्ही द्याल तर तुमचा विकासाकरता तुम्ही मतदान करताय हे आपण विसरू नका. वेगवेगळी सोंग घेऊन आज रात्री आपल्याकडे काही लोक येतील, वेगवेगळ्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्यापर्यंत काही लोक इथे येतील. मग ही बाबा ही आपली घरातली उभी आहे म्हणून त्याला मतदान करा, मग काहीतरी आमिष दाखवतील म्हणून त्याला मतदान करा. तुमच्या एका चुकीच्या मताने खेडचा विकास रखडू शकतोय हे आपण विसरू नका, अजिबात विसरू नका. म्हणून मला वाटतं आज अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु मला आज जास्त वेळ घ्यायचा नाही. आज प्रचाराची ही सांगती सभा आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की इथे उपस्थित असलेला एकही ग्रामीण भागामधला व्यक्ती उपस्थित नाही. मला वाटतं माझ्या दहा वर्षाच्या तरी या अनुभवामध्ये इतकी खेड शहराची मोठी सभा आजपर्यंत कधी झालेली नाही, फक्त खेड शहराची. म्हणून मला वाटतं निकाल आजच लागलेला आहे. खेडच्या जनतेने ठरवलेलं आहे, होय आम्हाला शिवसेनेचाच नगराध्यक्ष, महायुतीचाच नगराध्यक्ष हवा आहे, शिवसेना भाजपचेच उमेदवार निवडून द्यायचे आहेत. हा निर्णय खेड शहरामध्ये जनतेने घेतलेला आहे. उद्या फक्त औपचारिकता आहे, परंतु कार्यकर्त्यांनी देखील गाफील राहून चालणार नाही. म्हणजे आपण विजय झालोच असं गृहीत धरून देखील चालणार नाही. शेवटी निवडणूक ही लढाई असते, लढाईमध्ये गाफील राहायचं नसतं. म्हणून मला वाटतं आपण सर्वांनी उद्याच्या येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये, जसं वैभवजीने मगाशी आवाहन केलं की सकाळी साडेसात वाजता मला वाटतं मतदानाला सुरुवात होणार आहे, तर साडेसात वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत आपलं हक्काचं सगळं मतदान आपण करून घ्यायचंय. साडेसात वाजल्यापासून दुपारी दोन वाजल्यापर्यंत आपलं हक्काचं सगळं मतदान हे आपण सर्वांनी करून घ्यायचंय. शेवटी तुम्ही सर्व या विजयाचे शिल्पकार शिवसेना आणि भाजपचे तुम्ही सर्व कार्यकर्ते आहात. हा विजय तुमचा असणार आहे, कोणा एकला योगेश कदमचा किंवा भाऊंचा किंवा वैभव खेडेकरांचा नसणार आहे. हा विजय तुमचा असणार आहे, कार्यकर्त्यांचा निवडणूक आहे, हा विजय तुमचा असणार आहे. म्हणून मला वाटतं अधिक वेळ मी घेणार नाही, परंतु जाता जाता एवढंच सांगेन, म्हणून आपल्या सरकारमध्ये आपण असताना महिलांसाठी जे घेतले निर्णय हे देखील आपण विसरता कामा नये. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आज महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अनेक महिलांना म्हणजे बहुतांश महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला मिळतात ना. आज अजून आता मला वाटतं जो मागचा हप्ता आला तीन हजार रुपये आलेले आहेत, दोन हप्ते एकत्र मिळालेले आहेत. बांधवांनो, ही योजना आणली कोणी? आपल्याच महायुती सरकारनेच, माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना ही योजना आपण आणली. परंतु तुम्हाला हे पंधराशे रुपये दर महिन्याला मिळू नये, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये लागू होऊ नये यासाठी काँग्रेसचेच काही नेते मागच्या मागच्या दाराने कोर्टामध्ये गेले होते की योजना लागू होऊ नये म्हणून. का महिलांना पंधराशे रुपये मिळावे हे तुम्हाला वाटत नाही? ही तुमची इच्छा नव्हती? जाहीरनाम्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत छापलं, परंतु ही योजना लागू होऊ नये, तुम्हाला ते पंधराशे रुपये मिळू नये ह्यासाठी कोर्टात जाऊन ह्या लोकांनी काही काही लोकांनी प्रयत्न केले आणि आज तेच तुमच्या समोर मतं मागायला येत आहेत. परंतु हे देखील आपल्या महिला महिला मंत्रालयाने लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून मला वाटतं आजची ही निवडणूक, उद्याची होणारी ही निवडणूक, उद्याच होणारी, मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही. खालिदभाईंनी देखील त्याचा इथे उल्लेख केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेवटी आज खेड शहरामध्ये असलेलं जे काही सामाजिक सलोखा इथे राखला गेलेला आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. शेवटी आज खेड शहरामध्ये विविध धर्मपंथीय सर्व आहे, एकत्र आहे. रामदासभाई ज्यावेळेला इथे आमदार म्हणून निवडून आले त्यानंतर खेड शहरामधल्या खेड खेड तालुक्यातल्या सगळ्या दंगली थांबल्या आणि सगळे आपले हिंदू बांधव असतील, सगळे मुस्लिम बांधव असतील, सगळे एकत्र मिळून सगळे सण आम्ही सगळे एकत्र मिळून साजरे करतो. हे खेड शहरामधलं असलं वातावरण आपल्या भविष्यात देखील टिकवून ठेवायचे, आपल्याला वाढवायचे.
आपल्या मधल्या असलेल्या आपुलकीची भावना ही कधीही संपू द्यायची नाही. म्हणून मला वाटतं, म्हणून उद्याची येणारी निवडणूक ही महत्वाची आहे, ही आपल्या विकासाकरिता महत्वाची आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, उद्याच्या येणाऱ्या उद्याच होणाऱ्या मतदानामध्ये धनुष्यबाण आणि भाजपचं कमळ या दोन्ही चिन्हांसमोरचं बटन दाबून आपल्या या सर्व एकवीसच्या एकवीस शिलेदारांना आपण सर्व निवडून द्या. आणि माझा विश्वास आहे, नव्वद सालामध्ये आणि रामनाथ भाई आमदार असताना जसं सतरा शून्य निकाल लागायचा, तीन तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्याला एकवीस शून्य असा निकाल लागेल, हा माझा ठाम विश्वास इथे दर्शवतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.